नगर मनमाड रोडवरील कोपरगाव shirdi बायपास पुणतांबा फाट्यावर जड वाहतूक वळविण्यासाठी पोलिसांची चौकी लावण्यात आली आहे. जड वाहतूक नगर मनमाड रोडनं जाऊ नये म्हणून जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने दोन्ही ठिकाणी पोलीस चौकी उभारण्यात आलेली आहे. परंतु तेथे ड्युटीवर असलेले पोलीस काही जड वाहतूक करणाऱ्या गाड्यांना पैसे घेऊन बायपासनं सोडत नगर मनमाड रोडनं जाऊ देतात, असे अनेकदा आरोप झालेले आहे. एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. असं म्हणतात की हा व्हिडिओ पुणतांबा फाट्यावरील आहे. तेथे एक ड्रायव्हर पोलिसांकडे जाऊन काही सांगत असताना पोलिसांना त्यास बेकायदेशीर मारहाण करून घाणघाण शिव्या देत हाकलून दिले को आणि कोणीतरी त्याचा व्हिडिओ काढत त्या ड्रायव्हरला विचारले की काय घटना घडली, तेव्हा तो ड्रायव्हर म्हणतो की या पोलिसानं माझ्याकडून एक हजार रुपये मागितले. परंतु हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्या पोलिसाची चौकशी करून त्यात काही तथ्य आढळल्यावर त्या पोलिसावर कारवाई करायला पाहिजे होती किंवा ते खोटे असेल तर त्या ड्रायव्हरवर खोटे आरोप लावल्याबद्दल कारवाई करायला पाहिजे होती. तसे न झाल्यानं जनतेचे पोलिसांवर संशय वाढत चालले आहेत. आज कोपरगाव ट्रक असोसिएशनतर्फे कोपरगाव पोलीस स्टेशनला या पोलिसांवर कारवाई होण्यासाठी निवेदन देण्यात आले.
बोल, वीडियो हो रहा है इसमें, बोल.
Head west on National Highway one sixty B.
कुछ भी नहीं, ऐसे ही मतलब बेफालतू यार, वो मैं खाली बात करने के लिए गया.
कितना पैसा मांग रहा तेरे से वो?
वो हजार रुपये मांग रहा था फिर.
हजार रुपये मांग रहा था ना?
हाँ.
किस लिए?
बेफालतू में पूछा कि मैं अंदर से जा सकते हैं क्या, मेरा छह चक्का गाड़ी है, तो बोला हाँ, जबरदस्ती मार.
तेरे को मारा है ना उन्हें? तेरा नाम क्या है?
बंसीलाल.
हा, पुणतांबा चौफुली ते अहमदनगर पंढरपूर दिंडी यात्रा वारीचे कारण सांगून माननीय एस पी साहेबांनी जो रस्ता वळवलेला आहे, तर पुणतांबा चौफुलीपासून हा रस्ता वळण्याचं काही कारण नाही. shirdi बाह्यवळण निमगाव निघोज ते निर्मळ पिंपरी इथे अगोदर आहे, त्यामुळे त्या रस्त्याचा इथं काही त्रास होणार नाही. परत जे दिंडीला पायी भाविक गेलेले ते ये जाताना पायी जातील आणि ते येताना पायी येण्याचा प्रश्न उद्भवत नाही. ते येताना ते आपापल्या वाहनातून किंवा सरकारी वाहनातून महामंडळाचे एस टी बस यातून ते आपल्या घरी पोच होतील, त्यामुळे ते पायी येण्याचा प्रश्न उद्भवत नाही. तसेच ह्या ज्या कारणामुळे पुणतांबा चौफुली येथे रस्ता बंद केला होता, तिथं एक प परप्रांतीय ट्रक चालक याला कोपरगाव पोलीस स्टेशनचे कर्मचाऱ्याकडून जी मारहाण झाली होती, त्याचा व्हिडिओ संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये व्हायरल झाला आणि आमच्या कोपरगाव ट्रक ट्रान्सपोर्ट असोसिएशनला राज्यातील व देशातील विविध संघटनांचे फोन आले. कारण कोपरगावची संघटना ही देशाच्या ऑल इंडिया मोटर काँग्रेस आणि इतर विविध संघटना संलग्न आहे. आम्हाला साऊथ, इंदोर तसेच देशातील दिल्ली, हरियाणा इकडून आम्हाला फोन आले का तुमच्या गावामध्ये अशी घटना घडत असताना तुम्ही स्थानिक पदाधिकारी, स्थानिक असोसिएशन तुम्ही काय करताय? याबाबत आम्ही आज कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलं आणि याबाबत आम्ही तक्रार केली.
सदर निवेदन कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे कर्तृदक्ष पी आय देशमुख साहेब यांनी स्वीकारलं आणि त्यांनी त्या सदर कर्मचाऱ्यावर कारवाईचे आ- आश्वासन पण दिलेलं आहे. आणि भविष्यामध्ये जे पण इथं जे रस्त्याचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे जे विविध संघट जे प्रश्न उद्भवत आहे, त्याला आमची संघटना आणि पोलीस स्टेशन व विविध आम्ही त्यांना सहकार्य करू.